देशात EVM machine संदर्भात संभ्रम निर्माण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार EVM machine जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. भुसावळ विधानसभा क्षेत्रात प्रांत जितेंद्र पाटील, तहसीलदार नीता लबडे, निवडणूक नायब तहसीलदार अंगद आसटकर यांच्या मार्गदर्शनामध्ये EVM जनजागृती मोहीम सुरू झाली आहे. या अंतर्गत तालुक्यात जनजागृती मोहीम होण्यासाठी EVM आणि VVPAT मशीनचे बचत गटाच्या महिला आणि मतदारांना EVM जनजागृती मोहीम पथकाने प्रांत कार्यालयातील सभागृहात प्रात्यक्षिक करून दाखविले. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
गोपनीय मतदान होण्यासाठी तिथं आपली ही BU ठेवलेली असते. फक्त आपण कुणाला मतदान करतो हे जर आपण बटन दाबल्यानंतर काही सेकंदातच आपल्याला यातून ती चिठ्ठी पडताना दिसते.
सिस्टम आहे, तुम्हाला तुमचं सुद्धा नाव चेक करता येईल. त्याच्यामध्ये जर काही बदल करायचे असतील काही
ते प्रत्यक्षात या ठिकाणी त्याची खात्री झाली मला, कारण या ठिकाणी एक स्लिप प्रिंट होऊन बाहेर आली.
तुमच्या आवडीचं चिन्ह दाबा. ते तिथं तिथं बघा.
जे तुम्ही दाबलं ते चिन्ह आलं का?
आलं का? ते दाबून तिथं बघा.
बघा, आता 10 नंबर दाबलं तुम्ही, बघा.